नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Riyas Recipe मराठीमध्ये. आज आपण नवरात्री विशेष गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या बनवतोय. या कडाकण्या अतिशय खमंग खुसखुशीत होतात, खाताना जिभेला टाळ्याला वगैरे अजिबात टोचत नाहीत आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. बघू शकता किती परफेक्ट असे ह्या कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आवाजावरून तुम्हाला समजत असेल किती अशा खुसखुशीत झालेल्या आहेत एकदम. मंडळी, नवरात्रीमध्ये अखंड महाराष्ट्रभर देवीच्या नैवेद्यासाठी कडकण्या बनवल्या जातात. कोणाकडे सप्तमीला हा नैवेद्य दाखवला जातो कडाकण्याचा, तर कोणाकडे अष्टमीला, कोणाकडे नवमीला, अशा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. कडकण्या तर आपण बनवतो पण त्या लगेच नरम पडतात. तर कडकण्या महिनाभर तरी नरम पडू नये याच्यासाठी काय करायचं ते व्हिडिओमध्ये मी पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला तर इथे बघू शकता एक कप सेट करून घेतलेला आहे. त्या कपाच्या साहाय्याने 2 कप गव्हाचे पीठ आणि 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे जे आपण पीठ आहे ते चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे मोजून आणि नंतर आपण चाळून घेणार आहे. तर इथे बघू शकता बबल्स आहेत, तर ते बबल्स किंवा हे जे पीठ आपलं पटकन चाळण्यासाठी काय करायचं, आपले जो कॉईन घ्यायचे आहेत ते कॉईन याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे. अगदी पटकन हे पीठ चाळल्या जातं, जास्तीचा वेळ लागत नाही, तुम्हाला हाताने वगैरे प्रेस करायची अजिबात गरज पडत नाही. यातले जे गुठळ्या असतात ना पिठातल्या त्यासुद्धा पटकन निघून जातात. बघू शकता अगदी थोडंसं एक अर्धा चमचासुद्धा पीठ शिल्लक राहिलेलं नाही आहे. त्याला पीठ चाळून झालं, याच्यासाठी आपण पाणी तयार करून घेणार आहोत. 1 कप गूळ घेतलेला आहे, त्यासाठी 1 कप पाणी घ्यायचं आहे. गूळ मात्र मी चिरून घेतलेला आहे, एकदम बारीकसरसुद्धा नाही किंवा जास्त मोठे मोठे तुकडेसुद्धा नाही, ओबडधोबड असा 1 कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यासाठी 1 कप पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित गुळामध्ये हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण जे पीठ घेतलेलं होतं ना ते कपाने मोजताना काय करायचं, हलक्या हाताने एक कप थोडासा टॅप करून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे प्रमाण बसतं. हाताने दाबायचं सुद्धा नाही आहे किंवा मग हलक्या हाताने भरायचं सुद्धा नाही आहे, फक्त कप आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता 1 चमचा मी आल्याचा रस घेतलेला आहे. तर इथे माझ्याकडे सुंठ पावडर नाही आहे, त्याच्यामुळे मी 1 चमचा आल्याचा रस वापरणार आहे. आलं खिसून खलबत्त्यामध्ये 1 चमचा पाणी घालून ठेचून घ्यायचा आहे आणि तो रस गाळणीने गाळून घ्यायचा आहे. रस पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, 1 चमचा चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं पाणी मिक्स करून गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये जो कचरा असतो तोही निघून जातो. गोड पदार्थ करत असताना थोडंसं मीठ मात्र नक्की घाला. इथे बघू शकता 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघू शकता पिठामध्ये टाकल्या टाकल्या कसे बबल्स आलेले आहेत, इथपर्यंत तेल आपलं गरम असावं. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की मग हाताने आपण हे सगळं मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जेवढं पिठाला मोहन व्यवस्थित लागेल तेवढं तुमच्या कडाकण्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होतात. व्यवस्थित पिठाला मोहन चोळून झालेलं आहे. त्यानंतर जे आपण पाणी तयार करून घेतलेलं होतं ते पाणी थोडं थोडं घालून आपण हे पीठ जे आहे ना ते घट्टसर मळून घेणार आहोत. जसं की आपण पुऱ्यासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं म्हणजे पाणी जे आहे ते व्यवस्थित बसेल. तुम्ही या पद्धतीने जर का प्रमाण घेतलं ना तर अगदी परफेक्ट प्रमाण होईल, पाणीसुद्धा शिल्लक राहणार नाही. 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बेसन पीठ फक्त हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं पाणी याच्यामध्ये मी ओतून हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं मला घट्टसर वाटते म्हणून मी अगदी फक्त एक एक चमचा पाणी याच्यामध्ये घालून पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही पीठसुद्धा व्यवस्थित मळाल की असं हाताचा जोर देऊन मळाल ना, तेवढ्या ज्या या कडाकण्या आहेत ना त्या खुसखुशीत होतात आणि खाताना जिभेला किंवा टाळ्याला वगैरे टोचत अजिबात नाहीत. तर बघू शकता सगळी कणिक या पद्धतीने मळून घेतलेली आहे. कन्सिस्टन्सी मला अगदी परफेक्ट वाटते, जसं की आपण पुरीसाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने. तुम्ही हे पीठ मळून झाल्यानंतर लगेच करण्यासाठी घेऊ शकता किंवा झाकूनसुद्धा एक 10 मिनिटं ठेवू शकता. तर इथे बघू शकता फक्त 1 चमचा पाणी शिल्लक राहिलेलं आहे, आपण जे पाणी तयार केलं होतं त्यातलं. पीठ मळून झाल्यानंतर ह्या कडकण्या मी लगेच तयार करण्यासाठी घेणार आहे. तर इथे बघू शकता एक मध्यम आकाराचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. अलगद पिठामध्ये फक्त बुडवून घ्यायचा, जास्तीचं पीठसुद्धा गोळ्याला घ्यायचं नाही आहे. आणि याच्या आपण छानशी गोल पुरी लाटून घेणार आहोत, सगळ्या बाजूने एकसारखी अशी. फक्त चिमूटभर पिठामध्ये या कडकण्या आपल्याला लाटून तयार होतात, जास्तीचं पीठही लागत नाही. एक मध्यम आकाराची पुरी लाटून झाल्यानंतर एखादं झाकण किंवा टोपण किंवा ग्लास, काही तुम्हाला ज्या अंदाजाने कडकण्या छोट्या मोठ्या करायच्या आहेत ते भांडं सेट करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपण गोल शेप देऊन घेणार आहोत. या पद्धतीने केल्याने आपल्या ज्या कडकण्या आहेत ते एकदम गोल गरगरीत होतात. त्यानंतर पुन्हा हे जे आपण गोल पुरी तयार करून घेतलेली होती ती आपल्याला एकसारखी अशी लाटून घ्यायची आहे. म्हणजे ज्या कडकण्या आहेत ना त्या एकदम पातळ होतात. जेवढं तुम्ही पातळ अशा लाटाल ना तेवढ्या त्या खायला खुसखुशीत लागतात. याच पद्धतीने सगळ्या कडकण्या करून घ्यायच्यात आणि एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्यात, अजिबात एकमेकांना वगैरे चिकटत नाहीत. तर या स्टोअर कशा करायच्या, कडकण्या झाल्या की थोड्याशा थंड होऊन द्यायच्या आणि त्यानंतर एका हवाबंद स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. म्हणजे त्या काय होतात, अजिबात नरम पडत नाहीत. जेव्हा तुम्ही खाण्यासाठी कडाकण्या घालणार त्यावेळी कडाकणी काढायच्या आणि लगेच डब्याचं झाकण बंद करायचं, म्हणजे नरम पडणार नाहीत. बघू शकता किती पातळ अशी पुरी लाटून घेतलेली आहे, जसं की आपला पापड लाटतो आपण अगदी त्याच पद्धतीने. बघू शकता एका प्लेटमध्ये ह्या सगळ्या कडाकण्या ठेवून घेतलेल्या आहेत. एवढ्या पातळ आहेत की खालची जी डिझाईन आहे प्लेटची ती सुद्धा ट्रान्सपरंटली अगदी दिसतीये. या पद्धतीने पातळ कडाकण्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपण तळून घेणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हे जास्तीचं गरमही नसावं किंवा अगदी थंडही नसावं, मध्यम टेम्परेचरचं तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कडाकणी सोडून घ्यायच्या आहे. या पद्धतीने झाऱ्याने उलटून घ्यायच्या आणि त्यानंतर चिमट्याच्या साहाय्याने एकसारखी अशी ही तळून घ्यायची आहे. चिमट्याचा वापर यासाठी करायचा की कडाकणी तळून झाल्यानंतर चिमट्याने यातलं सगळं तेल असं या पद्धतीने निथळून काढायचं आहे. म्हणजे जास्तीचं तेल आपल्या कडाकण्यांना राहत नाही आणि कडाकण्या ज्या आहेत ना त्या तेलकट होत नाही. कडाकण्या तळण्यासाठी अगदी एक 2 ते 3 मिनटं फक्त वेळ लागतो आणि कडाकण्या आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळल्या जातात आणि खुसखुशीत होतात. याच पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून घ्यायच्यात. एखाद्या चाळणीमध्ये किंवा प्लेटमध्ये कागद वगैरे ठेवून त्याच्यावरती या कडाकण्या काढून घ्यायच्या आहेत. मंडळी, नवरात्रीमध्ये खाण्यासाठी भरपूर अशा पौष्टिक अशा उपवासाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा नक्की जाऊन चेकआउट करा. तर याच पद्धतीने सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहेत, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. परफेक्ट अशा आपल्या कडकण्या बनवून तयार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला सुंठ पावडर अवेलेबल नसते किंवा आपण बाहेर राहत असतो, मग त्यावेळी ती तिथे मिळत नाही. मग अशा वेळी तुम्ही आल्याचा रस याच्यामध्ये घालू शकता. खूप छान टेस्ट येते या कडाकण्यांना. बघू शकता किती छोटे छोटे असे बबल्स आलेले आहेत. परफेक्ट कडाकणी तयार आहे. एक कडाकणी मोडून दाखवते, आवाजावरून तुम्हाला समजलं असेल किती खुसखुशीत झाल्या आहेत कडाकण्या त्या. मंडळी, माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूची बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमंडळींमध्ये शेअर नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच चमचमीत गोडधोड नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.